मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पेन्शनधारकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. आता पेन्शनधारकांची पेन्शन वाढणार आहे आणि बँकांना सरकारने डी आर वाढवण्याचे आदेश दिलेले आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घेण्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या कार्यालयीन ज्ञापनात पेन्शन आणि पेन्शनर्स कल्याण विभागाने म्हणजेच डी ओ पी पी डब्ल्यूने वर्धित महागाई मदत म्हणजेच डी आरसाठी कोण पात्र असेल आणि त्याची गणना कशी केली जाईल याबाबत माहिती दिली आहे. या महिन्याच्या सुरुवातीला अर्थ मंत्रालयाने केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांसाठी महागाई रिलीफ म्हणजेच डी आर बेचाळीस टक्क्यावरून सेहेचाळीस टक्क्यापर्यंत वाढवला. सुधारित महागाई सवलत एक जुलै दोन हजार तेवीस पासून लागू झाली. कोणत्या निवृत्ती वेतनधारकांना लाभ मिळेल पहा मित्रांनो, डी ओ पी पी डब्ल्यूनुसार वाढीव डी आरचा लाभ केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांना किंवा कौटुंबिक निवृत्ती वेतनधारकांना, संरक्षण क्षेत्रातील सशस्त्र दलाचे निवृत्ती वेतनधारक, नागरी निवृत्ती वेतनधारक, अखिल भारतीय सेवानिवृत्ती वेतनधारक, रेल्वे निवृत्ती वेतनधारकांना दिला जाईल. याशिवाय All India Service Pensioners, Family Pensioners, Provisional पेन्शनर्सना हा लाभ मिळेल. सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशांच्या बाबतीत आवश्यक आदेश न्याय विभागाकडून स्वतंत्रपणे जारी केले जातील. किती वाढ होईल पहा मित्रांनो, महागाईच्या सवलतीत चार टक्क्यांची वाढ करण्यात आली आहे. डी आरमध्ये वाढ झाल्याने निवृत्त केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचे मासिक पेन्शनमध्येही वाढ होणार आहे. उदाहरणार्थ केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांना दरमहा चाळीस हजार शंभर रुपये मिळून पेन्शन मिळेल. बेचाळीस टक्के महागाईच्या सवलतीवर पेन्शनधारकाला डी आर म्हणून सोळा हजार आठशे बेचाळीस रुपये मिळत होते. ताज्या वाढीनंतर त्यांना दरमहा डी आर म्हणून अठरा हजार चारशे सेहेचाळीस रुपये मिळतील. यामुळे त्यांच्या पेन्शनमध्ये दरमहा एक हजार सहाशे चार रुपयाची वाढ होणार आहे. डी ओ पी पी डब्ल्यूने बँकांना पुढील कोणत्याही आदेशांची वाट न पाहता निवृत्तीवेतनधारक आणि कौटुंबिक निवृत्तीवेतनधारकांना डी आरचे वितरण ताबडतोब सुरू करण्यास सांगितले असल्याने निवृत्तीवेतनधारक आणि कौटुंबिक निवृत्तीवेतनधारकांना त्यांच्या वाढीव महागाईची सवलत लवकरच मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, या आनंदाची बातमी आपल्या पेन्शनधारकांना, पेन्शनधारक बांधवांना कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत धन्यवाद.